दानशूर आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडून गुरांचा गोठा जळालेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत. गुरांचा गोठा वणव्यामध्ये जळून खाक झालेल्या धामणे गावातील शेतकऱ्याला आमदार भरतशेठ गोगावले यांनी केली आर्थिक मदत. आमदार भरतशेठ गोगावले यांनी मदत केल्यानं शेतकऱ्यांनी मानले आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार. उभ्या महाराष्ट्रात 288 आमदारांपैकी जनतेतला माणूस दानशूर आमदार म्हणून ज्यांची गिनती केली जाते, असे सढळ हाताने आपल्या गोरगरीब जनतेला कायमस्वरूपी मदतीचा हात पुढे करणारे आमदार भरतशेठ गोगावले हे एकमेव लोकप्रतिनिधी म्हणून ख्यात आहेत. आपल्या दरवाजात आलेल्या आणि अडीअडचणीत सापडलेला, मग तो कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही धर्माचा नागरिक असो, त्याला आपल्या परीने सढळ हाताने मदत करणं हे आमदार भरतशेठ गोगावले हे परम कर्तव्य मानतात. दिवसातून शेकडो लोक आमदार भरतशेठ गोगावले यांची भेट घेऊन आपली अडचण सांगून आर्थिक मदतीची मागणी करतात आणि याला कुठेही आमदार भरतशेठ गोगावले कमी पडताना दिसत नाही. जो अडीअडचणीत सापडलेला नागरिक असेल त्याला आपल्या परीने सढळ हाताने मदत करून अडीअडचणीतून बाहेर काढतात. त्यामुळेच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या घरी दररोज जनता दरबार भरलेला पाहायला भेटतो आणि या दरवाजातून कधीही अडचणीतला माणूस खाली हाताने परत जात नाही, हे विरोधक देखील आवर्जून सांगत असतात. पावसाळा संपल्यानंतर कोकणात वनवे लागणे आणि लावणे हे प्रकार कायमस्वरूपी घडत असतात. असाच एक प्रकार महाड तालुक्यातील धामणे गावात हद्दीत घडला असून कोणीतरी वनवा टाकल्यानं धामणे गावातील आनंद शिवराम जाधव यांचा गुरांचा गोठा, शेती कामात वापरणारा ट्रॅक्टर आणि जवळपास 30 आंब्यांची कळंबे जळून खाक झाली होती. याची बातमी Tej Marathi news channel मार्फत आपण प्रसारित केली होती. याची दखल घेत आमदार भरतशेठ गोगावले यांनी धामणे गावातील आनंद शिवराम जाधव या शेतकऱ्याला आपल्या खिशातून 15,000ची आर्थिक मदत दिली असून नुकसान भरपाई मिळवून देण्याचा विश्वास देखील दिला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे मनापासून आभार व्यक्त केलेत. असा दानशूर आमदार होणे नाही असे भावनिक उद्गार देखील काढले. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख दिलीप शिंदे हे देखील उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.